हाय, हॅलो, नमस्कार. मी Anita तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सॅटर्डे आहे आणि मी आली आहे पार्लरमध्ये. हे बॅकग्राऊंड जो दिसतोय तो पार्लरचा आहे. इथे मी आज हेअर ट्रीटमेंट करण्यासाठी आली आहे आणि हा बिफोर लुक आहे. बिफोर माझे हेअर आत्ता असे आहेत. आता मी ट्रीटमेंट केल्यानंतर कसे होत आहेत तेच बघायचं आहे. तर हे स्वरूप पार्लर आहे, जे कॉटन रिंगमध्येच आहे, जिथे मी नेहमी म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट, आयब्रोज वगैरे सगळं करण्यासाठी इथेच जाते आणि मी आज हेअर ट्रीटमेंटसाठी सुद्धा इथेच आली आहे. तर मग आत्ता जे असे फ्रीझी आणि ड्राय हेअर आहेत त्याच्यासाठी मला काहीतरी ट्रीटमेंट करायची होती आणि बऱ्याच वर्षांपासून करायची होती. खरं तर मला ना भीती वाटत होती कोणती ट्रीटमेंट करू. ह्याच्यावरती मी खूप जणांकडून खूप सारं डिस्कशन केलं आहे, खूप रिसर्च केला आहे. त्याच्यानंतर आज मी फायनली एक ट्रीटमेंट करण्यासाठी रेडी झाली आहे. इथे एक प्रकारचं हे लावून ठेवलं होतं लिक्विड, त्याच्यामुळे जे हेअर्सचे क्युटिक्स असतात ते ओपन करण्यासाठी ते थोडा वेळ लावून ठेवलं होतं आणि मग थोड्या वेळानंतर ते वॉश करणार होते. त्यानंतर इथे ते लिक्विड वॉश करून टाकलं आहे. आता हे वॉश करून झाल्यानंतर पुढची प्रोसिजर करणार आहे. त्यानंतर इथे मग त्यांनी फायनली हेअर छान वॉश केले शॅम्पू करून आणि छान ड्राय करून घेतले, पूर्णपणे ड्राय केले, कारण ट्रीटमेंट करायच्या आधी त्यांना हेअर चांगले ड्राय करायचे होते. आणि हो, मी इथे आज करते आहे बोटॉक्स ट्रीटमेंट आणि प्रोडक्ट यूज होणार आहे दी फॅब्युलस हे. तर मग ही बोटॉक्स ट्रीटमेंट मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम करत आहे. याच्यामध्ये इथे आता ते क्रीम अप्लाय करत आहेत, जी सगळ्यात महत्त्वाची क्रीम आहे या ट्रीटमेंटमधली. ती क्रीम इथे ते अप्लाय करत आहेत आणि त्याच्यानंतर ते पूर्ण अप्लाय करून झाल्यानंतर पूर्ण केसांमध्ये त्याचं ॲप्लिकेशन असं पसरवतात, म्हणजे कोटिंग करतायत एक प्रकारे. आणि ते कोटिंग पूर्ण प्रत्येक केसाला होण्यासाठी ते खूप छोटे छोटे असे केसांचे स्ट्रिप्स घेतात आणि त्याच्यामध्ये ते अप्लाय करून असं खूप छान ते कोटिंग पसरवतात. खरं सांगू का, ही कुठलीही केसांची ट्रीटमेंट असेल ना, जसं की आता खूप साऱ्या ट्रीटमेंट आलेल्या आहेत, नॅनोप्लास्टिया वगैरे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत पेशन्स. कारण मी दुपारी 2 वाजता गेली होती, ते रात्री 8:45 वाजले होते मला.
आणि इथे ॲप्लिकेशन कंप्लीट झालं आहे. हे मी पूर्ण दिवसाचा व्लॉग आहे, पण मी शॉर्टकटमध्ये शूट करून तुम्हाला दाखवते आहे, कारण एवढा वेळ तर कोणी व्लॉग बघणार पण नाही. तर मग ॲप्लिकेशन करून झाल्यानंतर इथे कॅप लावली होती. तर मग थोडा वेळ मी बाकीचं मला जे काही करायचं होतं पार्लरमध्ये ते करून घेतलं. पण नंतर नंतर मला एवढा कंटाळा आला, तरी त्यांनी 2 वेळा चेक केलं होते हेअर ओपन करून, पण माझे हेअर थोडे स्टबन असल्यामुळे ते अजूनपर्यंत जसा रिझल्ट पाहिजे तसा आलेला नव्हता, म्हणून मग मी अजून थांबले होते. आणि खूप वेळ झाल्यानंतर फायनली त्यांनी मग पुन्हा हेअर ड्राय करायला घेतले. हां, ही क्रीम लावल्यानंतर डायरेक्ट वॉश नाही केले, आधी ड्राय करायला घेतले आहेत हेअर, कारण ती क्रीम खूप अशी स्टिकी होती, म्हणजे कोंबसुद्धा त्याच्यामध्ये सतत अडकत होता, एवढी स्टिकी झाली होती. आणि माझे तर पेशन्स पूर्णपणे संपले होते, कारण मी सकाळपासून तिथे होती आणि मला एवढा कंटाळा आला होता की पूर्ण दिवस झाला. लास्ट लास्टला मी तिला बोलत होती की मी उद्या येऊ का हेअर वॉशसाठी, पण ती बोलली की नाही, आजच हेअर वॉश होणार आहे, तर तुम्हाला थांबावं लागेल. मग मी बसले तशीच शांत, कारण रिझल्ट तर पाहिजे होता, खूप दिवसांपासूनची ही इच्छा होती. त्यामुळे मी माझे सगळे पेशन्स जमा केले आणि खूप जास्त पेशन्सली तिथे थांबली, कारण मला ट्रीटमेंट कंप्लीट करूनच घरी जायचं होतं. हे ड्रायिंगची प्रोसिजर झाल्यानंतर त्यांची पुन्हा एकदा एक स्ट्रेटनिंगची प्रोसिजर असते. खरं तर मला असं स्ट्रेट हेअर वगैरे नको होते, पण मला फक्त छान स्मूथ हेअर करायचे होते, म्हणून मी तिला बोलले की मला जास्त स्ट्रेटनिंग नको आहे, असं बोके हेअर नको आहे, म्हणून तिने जास्त स्ट्रेटनिंग नाही केली. पण ते प्रोडक्ट त्यांच्या माहितीनुसार प्रोडक्ट लॉक करण्यासाठी ते लोक स्ट्रेटनिंगची प्रोसिजर पण करतात आणि ती त्या सगळ्या प्रोसिजरचा एक भाग आहे, त्यामुळे ती करावीच लागते. आत्ता माझे हेअर असे दिसत होते, खूप जास्त स्टिकी होते, त्यामुळे मी जास्त त्यांना हात पण लावत नव्हती. आणि हे सगळं झाल्यानंतर मला पुन्हा 15-20 मिनटं थांबायचं होतं आणि अतिशय बोर होत होतं आणि काहीच कळत नव्हतं की मी किती वेळ अजून मला थांबावं लागणार आहे ते. फायनली स्ट्रेटनिंगची प्रोसिजर चालू झाली आणि ती आली होती स्ट्रेटनिंग करण्यासाठी. याच्यामध्ये थोडं ते केमिकलचा थोडासा असं स्मोक येतो, त्यामुळे मग ते मास्क लावलं होतं मी चेहऱ्याला. जास्त नव्हतं येत, गरज नव्हती, पण तरी पण त्यांनी सेफ्टीसाठी लावायला सांगितलं होतं म्हणून मी लावलं होतं. आणि हे एवढ्या छोट्या छोट्या स्ट्रिप्स घेऊन ते लोकं करत होते, पण ती माझी फ्रेंड असल्यामुळे मी तिच्याशी थोड्या गप्पा पण मारत होते. पण किती वेळ गप्पा मारणार ना, कारण ती पण थकून जाते, कंटिन्युअसली त्यांचं काम चालू असतं ना, त्यामुळे.
आणि फायनली स्ट्रेटनिंगची प्रोसिजर संपत आली होती. आता फक्त मला हेअर वॉशचं लास्ट स्टेप बाकी होती, ती करून मला घरी जायची होती. तर माझी ही बोटॉक्सची ट्रीटमेंट मी नॉर्मल आपल्या लोकल पार्लरमधूनच केलेली आहे आणि ही पूर्ण ट्रीटमेंट करण्यासाठी मला 8,000चा खर्च आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त प्रोडक्टचे पैसे वेगळे लागतात. तर मी 8,000मध्ये बोटॉक्स ही ट्रीटमेंट केलेली आहे. माझ्या माहितीनुसार, म्हणजे जेवढं मला माहिती आहे त्यानुसार ही एक प्रोटीन ट्रीटमेंट आहे, ज्याच्यामध्ये थोडे हेअर स्ट्रेट होतात. पण बघू आता रिझल्ट मला पुढे कळेलच. आत्ता तरी मला सध्या काहीच माहीत नाही आहे. स्ट्रेटनिंगची पूर्ण प्रोसिजर झाली, त्याच्यानंतर हेअर वॉश करायला जायचं होतं आणि याच्यानंतर माझ्या मोबाईलची थोडी बॅटरी डाऊन झाली होती, म्हणून मी चार्जिंगला लावला आणि हेअर वॉश केलेले मी शूट करू शकली नाही. पण हे नॉर्मली स्ट्रेट असे दिसत होते. हेअर वॉशच्या आधीचे हेअर आहेत हे. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला दिसत असेल की मला केवढी झोप आली होती. मी लिटरली पेंगायला लागली होती थोड्या वेळासाठी. आणि आता मी आली आहे हेअर वॉशसाठी इकडे. जर तुम्हाला ह्या ट्रीटमेंटबद्दल काहीही माहिती समजली असेल किंवा हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल किंवा इथपर्यंत बघितलं असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे माझं चॅनल लवकर ग्रो होईल. आणि इथे डायरेक्ट माझं हेअर वॉशसाठी मी गेले. इथे मी उभी राहिली त्या चेअरच्या इथे आणि इथे हेअर वॉश डन झालेला होता आणि त्यानंतरचा हा आहे माझा फायनल लुक. कसे वाटत आहेत माझे हेअर्स? आणि इथे तुम्ही नोटीस करत असाल की माझ्या हेअरचा कलर चेंज झालेला आहे. तर हो, जे हेअर कलर करतात त्यांच्या हेअरचा नॉर्मल कलर असतो तो चेंज होतो आणि तो लाईट होतो, म्हणजे लाईट शेडकडे जातो. तर मी जो ब्लॅक शेडमध्ये कलर करते तो माझा चेंज होऊन एकदम लाईट ब्राऊन झाला होता. पण त्यानंतर 2 दिवसानंतर मी परत एकदा हेअर कलर केला, जो मी नेहमी करते तो. आणि त्यानंतर मी एवढी खुश झाली होती माझे हेअर बघून आणि रिझल्ट बघून. मला खरंच माझे हेअर्स खूप आवडायला लागलेत. इतके छान सॉफ्ट आणि मॅनेजेबल हेअर झाले आहेत की म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं ना की आपले हेअर मस्त आणि छान हेअर मॅनेजेबल व्हावेत, तसे झाले होते. आणि हा आहे फायनल रिझल्ट. असे झालेत माझे आत्ताचे हेअर, जे बघून मी तरी खूप खुश झाली आहे. तुम्हाला ह्या हेअर ट्रीटमेंटबद्दलची माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण सगळे पुन्हा एकदा नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.